आपल्या गल्लीचा, गावाचा आणि वार्डाचा विकास करायचा असेल तर महानगरपालिकेत बदल घडवणे आवश्यक आहे. जे सत्तेत बसून केवळ जनतेला लुबाडत आहेत आणि भ्रष्टाचार करत आहेत त्यांना सत्तेतून बाहेर फेका आणि वंचित बहुजन आघाडीची सत्ता स्थापन करा, असे रोखठोक आवाहन वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते सुजात आंबेडकर यांनी केले. नाशिक महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 4 मधील वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांच्या
जे आता जे सत्तेमध्ये लुटारू लबाड लांडगे बसले त्यांना सत्तेच्या बाहेर फेका आणि वंचित बहुजन आघाडीची सत्ता स्थापन करा. आणि हेच बोलत असताना मित्रांनो, आता ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे की महात्मा फुले नगर आपल्या एरियाचं नाव आणि महात्मा फुले नगरचा हा नगरसेवक कसा असला पाहिजे, तर तो शाहू फुले आंबेडकर वादी असला पाहिजे आणि अजून कोणत्याही विचाराचा नसला पाहिजे. आणि या मतदारसंघामधनं शाहू फुले आंबेडकरवादीच उमेदवार जाईल आणि इकडचा नगरसेवक हा शाहू फुले आंबेडकरांच्याच विचाराचा असेल. हे ठरवण्याचा अधिकार कोणाकडे? तुमच्याकडे. म्हणून येत्या 15 तारखेला आपण सर्वांनी ठरवायचं की आपला पुढचा नगरसेवक हा महात्मा फुलेंचा नगरसेवक असला पाहिजे, छत्रपती शाहू महाराजांचा नगरसेवक असला पाहिजे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा नगरसेवक असला पाहिजे. हेच बोलत असताना मित्रांनो, आपल्याला ह्या निवडणुकीमध्ये भाजप आणि शिंदे सेनेचा पराभव करायला मतदान करायचं. आज अशी एक ताकद या निवडणुकीमध्ये उभी राहिली आहे जी बाबासाहेबांचं संविधान संपवण्याचं बघतीये, या देशातली लोकशाही संपवण्याचं बघतीये. आणि आपण आत्ताच बघितलं असेल की एक नवीन बिनविरोध हा प्रकार चालू झालाय. हा बिनविरोध आपण जर बघितलं तर एक माणूस मतदानाच्या आधी, मतदान व्हायच्याच आधी जेव्हा बिनविरोध निवडून येतो तेव्हा जरी तो लोकप्रतिनिधी म्हणतला असतो तरी तो लोकांचा प्रतिनिधी असतो का? नाही. आणि जर मतदानाचा अधिकार हा अख्खा डावळून एक माणूस जर निवडून जात येत असेल तर ती लोकशाहीसाठी धोक्याची घंटा. आणि म्हणून ही धोक्याची घंटा ओळखा आणि ह्या निवडणुकीमध्ये भाजप आणि शिंदेंना पराभव करून आंबेडकरवादी चळवळीचेच विचाराचे उमेदवार निवडा. आणि हे बोलत असताना मित्रांनो, जर कुठल्या छोट्या आंबेडकरी गट तट झाला, त्याची युती होऊन जर भाजप आणि शिंदेकडे कोण उमेदवार असेल तर त्याला आपण आंबेडकरवादी मानणार का? नाही. म्हणून आंबेडकरवादी आपल्या पक्षाकडनं, वंचित बहुजन आघाडीकडनं उभे आहेत. आपल्या उमेदवार आणि गणेश उनावणे हे वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार आहेत. यांच्या चौघांची ही निशाणी आहे. काय काय?
आणि म्हणून मी आपल्याला जाताना एवढीच विनंती करतो की या येत्या 15 तारखेला आपण जास्तीत जास्त मतांनी गॅस सिलेंडरला देऊ, जास्तीत जास्त मतांनी वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार निवडून आणू आणि आपल्या नाशिकच्या नगरपालिकेवरती, महानगरपालिकेवरती वंचित बहुजन आघाडीचा आणि आपल्या आंबेडकरवादी चळवळीचा निळा झेंडा फडकूया. एवढं म्हणून मी माझे दोन शब्द थांबवतो. जय भीम, जय संविधान.
4 मध्ये त्याच्यामुळे सर्वच प्रभाग क्रमांक वंदन करते का ज्यांनी दादासाठी येऊन आम्हाला वेळ दिली त्याच्याबद्दल सर्वांची मी ऋणी आहे. या प्रभाग क्रमांक 4ची जर दुर्व्यवस्था बघितली तर अतिशय अशी घाण स्थिती या प्रभाग क्रमांक 4 मध्ये आहे. इथले कुठलेही पाण्याचे प्रश्न सोडवलेले नाही नागरिकांनी आणि इथे नागरिकांचे कुठेही पाण्याचे प्रश्न सुटलेले नाही आहेत. रस्ते असतील, महिलांना शौचालय असेल, अनेक मूलभूत सुविधा या प्रभागामध्ये नाही आहे. त्याच्यामुळे सुजात दादांना आम्ही साकडं घातलं का दादा तुम्ही या प्रभागामध्ये यायला पाहिजे, जेणेकरून आपला इथे समाज आहे, समाजाच्या प्रती प्रकाशजी आंबेडकर साहेब यांच्याबद्दल आदर आहे. त्याच्यामुळे इथे आपण बघितले असेल किती गर्दी झालेली होती. त्याच्यावरनं कळतं का आपला आंबेडकरी चळवळी आज पण जागा आहे आणि लोकांना असं वाटतं आंबेडकर चळवळ कुठेतरी संपलेली आहे, पण असं काही नाही आहे. विरोधकांच्या पायाखालची जमीन हादरलेली आहे एवढंच सांगते. कारण काही लोकांचं चाललं का आता एक आंबेडकर आले तर दुसरे आंबेडकर आपण आणले पाहिजे, त्याच्यासाठी इकडे फोन कर तिकडे फोन कर, अरे रे लढाई लगाओ और आपण मलाई खाओ, यही धंदा है बीजेपी और शिंदे गट का. त्याच्यामुळे आता लोकांचं चाललं एक आंबेडकर आला तर दुसरा आंबेडकर कसा काय येईल या प्रभागामध्ये. पण आंबेडकर जनता कोणताही आंबेडकर असो पण त्या आंबेडकरांना मानणारी या प्रभाग क्रमांक 4 मधले मतदार बंधू आहे आणि भगिनी आहे. त्याच्यामुळे काही भीती करण्याची बाब नाही आहे, इथे घाबरण्याची काही कारण नाही, कारण आंबेडकर चळवळ ही सतत बाबासाहेबांच्या वंशांबरोबर आहे. लोकांना फक्त असं वाटतं का बाबासाहेबांसोबत त्यांचे वंश आहे, त्यांच्यासोबत काही नाही. पण दादा मी सर्व मतदार बंधू भगिनींना सांगू इच्छित आहे का ह्या वेळेला प्रभाग क्रमांक 4 मध्ये आपला जातीचा आणि म्हणजे पगड जाती 18 पगड जातींचं मतदान आहे इथे. त्याच्यामुळे 18 पगड जातींसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांचं योगदान आहे, एका जाती धर्मासाठी त्यांचं योगदान नाही. त्याच्यामुळे आता इथल्या जनतेला मी सांगू इच्छिते का तुम्ही येत्या 15 तारखेला गॅस सिलेंडर या बटनावरती मतदान करून आम्हाला उमेदवारांना निवडून आणा एवढी खात्री करते आणि इथे.